नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, दूध उकळताना खाली लागू नये म्हणून दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला. दूध खाली लागणार नाही. क्रमांक दोन, कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नका, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात शिजवा. क्रमांक तीन, दहीवडा बनवताना उडदाच्या डाळीत थोडे दही मिसळून फेटून घ्या. दहीवडा अधिक चवदार आणि मऊ होईल. क्रमांक चार, अळूवडीसाठी बेसन पीठ भिजवून घेतल्यानंतर त्यावर एक ते दोन चमचे कडकडीत मोहन घालावे. अळूवडी छान कुरकुरीत बनते. क्रमांक पाच, डाळ शिजवताना थोडेसे तेल घाला. डाळ लवकर मऊ होते. क्रमांक सहा, बटाटा वडा चटपटीत बनवण्यासाठी वडा करताना त्यात एक चमचा लिंबाचा रस टाका. यामुळे बटाटे वडे खूप चविष्ट चटपटीत होतात. क्रमांक सात, मसाले भात बनवताना थोडासा पावभाजी मसाला टाकावा. यामुळे भात खूप स्वादिष्ट बनतो. क्रमांक आठ, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे. यामुळे पावभाजीला छान रंग येतो. क्रमांक एकोणीस, गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्याचा टेक्स्चर छान येईल आणि चवीलासुद्धा छान होईल. क्रमांक दहा, छोले भटुरे करतेवेळी भटुरेचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा. यामुळे भटुरे छान फुगतात आणि मऊ राहतात. क्रमांक अकरा, भिजवलेले चणे, वाटाणे यासारखे कडधान्य कुकरमध्ये पटकन मऊ शिजण्यासाठी त्यामध्ये एक चमचा मीठ टाका. मिठामुळे कडधान्य खूप मऊ शिजतात आणि चवही छान लागते. क्रमांक बारा, बेसन लाडू करताना तूप जास्त झाले तर अशावेळी थोडा बारीक रवा किंवा बेसन पीठ कोरडे भाजून त्यात मिक्स करा. क्रमांक तेरा, कोथिंबीर करून जास्त वेळ ठेवली तर आंबट होते, त्यामुळे कोथिंबीर बनवताना मीठ घालू नका. कोथिंबीर वाढायच्या वेळेस मीठ घाला, म्हणजेच कोथिंबीर आंबट लागणार नाही. क्रमांक चौदा, पुरण चांगले होण्यासाठी पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मूठभर तांदूळ घालावेत, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. क्रमांक पंधरा, कोणत्याही प्रकारची धिरडी कुरकुरीत होण्यासाठी धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान क्रिस्पी होतात.
क्रमांक सोळा. पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्या कराव्यात. भात फडफडीत होतो. क्रमांक सतरा. मोदक तळातून फुटू नये यासाठी वाफवायला ठेवण्यापूर्वी ते पाण्यात बुडवून मग वाफवायला ठेवावेत. क्रमांक अठरा. भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण बऱ्याच वेळा मसाले करपतात. म्हणून एक चमचाभर तेलात मसाला काळवून मग ते फोडणीत घालावे, तर मसाले करपत नाहीत आणि भाजीला रंग, चव छान येतो. क्रमांक एकोणीस. भरितासाठी वांगी भाजताना जास्त मोठ्या अग्नीवर भाजावीत. मंद अग्नीवर भाजली तर ते चिवट व टणक होतात. क्रमांक वीस. कारले कडू होऊ नये म्हणून कारल्याच्या चकत्या करून त्यावर दोन ते तीन चमचे मीठ टाकून मिक्स करून अर्धा तास झाकून ठेवा किंवा ताकात बुडवून ठेवा. त्यानंतर कारले पिळून घ्या, नंतर भाजी बनवा. क्रमांक एकवीस. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे याची कणिक मळताना करा. यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतात. क्रमांक बावीस. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल. क्रमांक तेवीस. मेथीची भाजी करताना त्यात थोडी मूगडाळ टाकून भाजी शिजवा. भाजी खूप चवदार होते. क्रमांक चोवीस. शेवभाजी करताना फोडणीत चिमूटभर हिंग घातले तर भाजी चविष्ट होते. क्रमांक पंचवीस. कढी आंबट होऊ नये म्हणून त्यात लगेचच मीठ घालू नका. जेवायला वाढताना मीठ टाका, नंतर मीठ घातल्यामुळे कढी आंबट होत नाही. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.